Audio Jungle. Audio Jungle.
Shabdbhumi न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. सिल्लोड येथे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची जयंती उत्साहात साजरी. देशाचे माजी ग्रामविकास मंत्री तसेच बहुजनांचे नेतृत्व लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची जयंती सिल्लोड येथील राधिका हॉटेल येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्राध्यापक राहुल कुमार ताठे यांचे व्याख्यान संपन्न झाले. त्यांनी लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे यांच्या चरित्रावर प्रकाश टाकला. ते म्हणाले की लोकनेते मुंडे साहेबांच्या चरित्रातून आज तरुणांनी एकनिष्ठता, स्वाभिमान, धर्मनिरपेक्षता व समाजासाठी अविरतपणे काम करण्याची भूमिका घेतली पाहिजे. मुंडे साहेब कुठल्या एका समाजाचे नसून इथल्या अठरा पगड जातीच्या न्यायहक्कासाठी लढणारे खरे बहुजन नेते होय. या कार्यक्रमासाठी वंजारी समाजातील प्रतिष्ठित उद्योजक, नोकरदार वर्ग सह महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे आयोजन सकल वंजारी बहुजन ओबीसी समाजातर्फे करण्यात आले होते.
Some are born great, some achieve greatness and greatness are thrust on the some. म्हणजे काही लोक हे जन्मतःच ग्रेट त्या ठिकाणी असतात. मग रामकृष्ण परमहंसासारखे असतील, प्रभुराज श्रीरामचंद्रासारखे असतील, श्रीकृष्णासारखे असतील, हे लोक जन्मतःच त्या ठिकाणी ग्रेट आहेत, महान आहेत. काही लोक त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या कार्यातून काय करतात तर ग्रेटनेस त्या ठिकाणी अचीव करतात आणि त्यांच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचं सुद्धा नाव आपण त्या ठिकाणी. आणि काही असे लोक आहेत.